जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four. डोंबिवली एमआयडीसी पाण्याच्या पाईपलाईनमधून नेहमीचीच गळती. डोंबिवली एमआयडीसी आणि सत्तावीस गाव परिसरात असलेल्या एमआयडीसीच्या पाईपलाईन फुटणे किंवा त्यातील वॉल्वमधील गळती ही नेहमीचीच झाली आहे. शनिवारी पहाटेपासून निवासी भागातील डोंबिवली नागरी सहकारी बँकेच्या मुख्य कार्यालयाजवळ सर्व्हिस रोडवर पाईपलाईनवरील वॉल्वमधून पाण्याच्या मोठ्या प्रमाणात गळती सुरू होती. याबद्दल एमआयडीसी अधिकाऱ्यांना स्थानिक सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे यांनी कळवलं असता एमआयडीसी कर्मचाऱ्यांनी सकाळी नऊ वाजता दुरुस्ती करून पाणी गळती थांबवली. ही गळती अंदाजे चार पाच तास चालू होती आणि त्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. शुक्रवारी पूर्ण दिवस पाईपलाईन दुरुस्ती इत्यादी कारणासाठी शटडाऊन एमआयडीसी कडून घेण्यात आला होता. तरीही योग्य देखभाल दुरुस्ती अभावी अशा पाण्याच्या गळती होत आहेत. साधारण महिन्याभरात एकदा तरी मोठी पाईपलाईन फुटते आणि वॉल्ववरील अशा गळती आठवड्याभरात एकदा तरी होत असते. हे होण्याचं कारण म्हणजे अनधिकृत पाणी जोडण्या, पाईपलाईनला भोग पाडून चोरीनं पाणी घेणं आणि समाजकंटकांकडून वॉल्ववर छेडछाड करणे यामुळे होत असल्याचं बोललं जात आहे. सध्या महाराष्ट्रातील सर्व धरणात पाण्याचा साठा कमी झाल्याचं दिसून येत आहे. एप्रिल मे महिन्यात पाण्याची कमतरता भासणार आहे. काही जिल्ह्यात पाण्याअभावी दुष्काळ पडणार आहे. एमआयडीसीच्या बारवी धरणात पाणी हे मागील वर्षापेक्षा कमी झालं आहे. त्यामुळे एमआयडीसी आणि केडीएमसी यांनी पाणी गळतीकडे तातडीनं लक्ष देणे गरजेचं आहे. या सर्व बाबी प्रशासनाला माहीत असूनही याकडे प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष का करताय? संबंधित पाणी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई होणं आवश्यक असल्याचं सामाजिक कार्यकर्ते राजू नलावडे यांनी बोलून दाखवलंय. शरद शिंदे, Aadiraj Media, Dombivli.